जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्यात महायुतीचं सरकार आल्यानं सरकारने सांगितलं होतं की प्रचार दरम्यान सर्व शेतकऱ्यांचा सातबारा संपूर्ण कोरा करू, म्हणजे सातबारा किती लाख रुपये कर्ज असलं तरी शेतकऱ्यांना आता भरायची गरज नाही, असं त्यांचं प्रचार दरम्यान मत होतं. आणि आता बँकेमार्फत प्रत्येक शेतकऱ्याला जो काही कर्जदार शेतकरी, ज्या शेतकऱ्यांच्या अंगावर एक ते दोन वर्षापासून, चार वर्षापासून, पाच वर्षापासून त्या शेतकऱ्याच्या सातबारा कर्जाचा बोजा आहे, त्या शेतकऱ्यांना बँकेमार्फत नोटिसा देण्यात येत आहे की तुम्ही न्यायालयामध्ये हजर व्हा, ही लोक अदालतमध्ये हजर व्हा. या संदर्भामध्ये प्रत्येक महाराष्ट्रातील कित्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आज नोटिसा आल्या असेल, काल नोटिसा आल्या असेल. तर शेतकरी मित्रांनो, हे महायुतीच्या सरकारनं शेतकऱ्यांना सरसकट सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं. त्यामुळे एकही शेतकरी आता ज्या शेतकऱ्यांचा थकीत कर्ज आहे, एकाही शेतकऱ्यांना एकही रुपयाचं कर्ज हे आता भरायला लागत नाही. कारण त्यांनी जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट नमूद केलं आहे की शेतकऱ्यांना महायुतीचं सरकार जर सत्तेत आलं तर शेतकऱ्यांच्या सातबाऱ्याच्या उतार्यावर एकही रुपयाचा कर्जाचा बोजा हा राहणार नाही. हा शब्द आणि एक ग्वाही आपल्या राज्याचे आता झालेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या प्रचार दरम्यान दिल्या. आता त्या सर्व महायुती सरकारमधील नेत्यांनी यांना प्रत्येक बँकेनं सांगितलं पाहिजे, त्यांना आदेश दिले पाहिजे की एकाही शेतकऱ्यांच्या घरावर एकाही शेतकऱ्यांना नोटीसी जाता कामा नये, त्यामुळे जेणेकरून शेतकरी हा भयभीत होणार आहे. मागील चार ते पाच वर्षाच्या कालावधीत अतिवृष्टी, नापीक व पडलेले भाव, ह्या सरकारनं पाडलेले भाव यामुळे शेतकरी हा कर्जाचा भरणा हा भरू शकलेला नाही. त्यामुळे शेतकरी हा कर्जात बुडाला, शेतकऱ्याच्या अंगावर कर्जाचा डोंगर आलेला आहे. यामुळे आता महायुतीचं सरकार स्थापन झाले याने पहिल्याच हिवाळी अधिवेशनमध्ये नागपूरमध्ये आता हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. त्या अधिवेशनमध्ये संपूर्ण पहिला निर्णय हा कर्जमाफीचा करायला हवा. आता विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी काल ई टी व्ही नाईन या प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले की सरकारने जे काय आश्वासन पूर्ती केली, जे काय जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा विषय आहे, जे काय सोयाबीनचा सहा हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव ठरवून दिलेला आहे, ते त्याची आश्वासनाची पूर्ती करावी, शेतकऱ्यांना पहिला निर्णय कर्जमाफी संदर्भामध्ये घ्यावा. आता या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेते देखील आणि विरोधक देखील पोट तिकडीने बोलायला तयार नाही, शेतकऱ्यांच्या व्यथा मांडायला तयार नाही, अशी परिस्थिती या सरकारमधील आणि बाहेरील विरोधी पक्षाची हे झालेली आहे. कारण कर्जमाफी विषय झाला की शेतकऱ्यांचा विषय झाला, सो शेतकऱ्यांच्या कापसाचे पडलेले भाव, शेतकऱ्यांच्या सोयाबीनचे पडलेले भाव या संदर्भामध्ये बोलायला विरोधामधील एकही नेता तयार नाही. त्यामुळे आता सरकारमधील महायुती सरकार या मंत्रिमंडळ स्थापन होताच कोणता निर्णय घेईल याकडे संपूर्ण शेतकऱ्याचं लक्ष लागलं. आता या सरकारनं, महायुती सरकारनं मुख्यमंत्री बँकेनं आदेश द्यायला हवे की एकाही बँकेकडून शेतकऱ्यांच्या घरी त्या गोरगरीब काबाड कष्टकरी शेतकऱ्यांना घाम गाळून कष्ट करून पिकवलेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या घरी एकही कर्जाची नोटीस त्या बँकेमार्फत जाता कामा नये, सरकार सरकारी सोसायटीमार्फत जाता कामा नये, याची दक्षता आता या महायुती सरकारनं घ्यायला पाहिजे. कारण ज्यांच्या भरोश्यावर तुमचं सरकार स्थापन झालं त्यांच्या स्वतः निवडणुकी झाल्यानंतर तर त्यांच्याच घरी जर तुमच्यामार्फत जर नोटिसा जात असेल तर हे कुठंतरी तुमचं शेतकऱ्याविषयी चुकीचं धोरण आहे हे देखील स्पष्ट होतात. त्यामुळे आता एकाही शेतकऱ्यांना कर्जाच्या नोटिसा कितीही आल्या, शंभर नोटिसा आल्या तरी एकही रुपया आता भरायचा नाही. कारण यांनी आता प्रचार दरम्यान ऑन रेकॉर्ड बोललेले शब्द आणि यांना जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केले की शेतकऱ्यांचा सरसकट सर्व सातबारा कोरा करू, म्हणजे दहा लाख रुपये जरी कर्ज असेल शेतकऱ्यांच्या सातबाऱ्या तरी त्या शेतकऱ्यांचा माफ करण्याचं आता यांना हे माफ करावंच लागेल, कारण जे बोलले ते आता यांना करणं हे भाग आहे. त्यामुळे आता एकाही शेतकऱ्यांना आलेल्या नोटीसला घाबरू नये व ज्या काही शेतकऱ्यांना आता नोटिसा आल्या आहे त्या नोटिसा आता आपल्या स्थानिक आमदार, स्थानिक खासदार ज्यांना ज्यांना आपण निवडून दिले त्यांच्याकडे नेऊन त्यांच्याकडे पत्राद्वारे पाठवा किंवा त्यांच्या त्यांच्या हातात नेऊन द्या, जेणेकरून त्यांना माहिती पडेल की आपण ज्यां ज्यांच्या भरोश्यावर आपण निवडून आलो त्यांच्याच घरी जर आपली जर बँकेमार्फत नोटीस जात असेल हे कुठंतरी चुकीचं आहे हे त्यांना कळलं पाहिजे आणि लवकरात लवकर कर्जमाफी संदर्भामध्ये महायुती सरकारनं निर्णय हा घेण्यात यावा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीवरून व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. धन्यवाद.